राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जिल्हा चिटणीसपदी जगदिश महाडिक यांची निवड. संघटनात्मक पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय. कडेगाव पलूस मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जिल्हा चिटणीसपदी नेवरी तालुका कडेगाव येथील जगदिश महाडिक यांची फेरनिवड झाल्यामुळं संघटनात्मक पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळालाय. जगदिश महाडिक हे अनेक वर्षापासून राष्ट्रवादीचे सक्रियपणे काम करत आहेत. आमदार अरुण लाड व युवा नेते शरद लाड यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून त्यांनी भाजपामधून राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केल्यापासून त्यांनी नेवरीसह कडेगाव उत्तर परिसरात राष्ट्रवादीची मजबूत फळी निर्माण करण्यासाठी कार्य केलं. तसेच कडेगाव उत्तरमधून जनसामान्यांच्या प्रश्नांमध्ये आवाज उठवण्यामध्ये जगदिश महाडिक यांची भूमिका निर्णायक ठरली आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं उभा केलेल्या विविध आंदोलनात नेतृत्व करणाऱ्यांमध्ये जगदिश महाडिक हे अग्रभागी होत. तर महाडिक यांच्या माध्यमातून एका सामाजिक कार्यकर्त्याला न्याय मिळाल्याची भूमिका जनसामान्य लोकांमधून व्यक्त होतीये. यांनी आमदार अरुण लाड व युवा नेते शरद लाड यांच्या नेतृत्वावरती मोठ्या प्रमाणात निधी आणण्यामध्ये कडेगाव तालुक्यात सक्रिय भूमिका बजावली आहे. त्यामुळे ते लाड कुटुंबांच्या विश्वासाला पात्र ठरले. पक्षाचा विचार, शरदचंद्र पवार साहेबांचा विचार घेऊन काम करणाऱ्या महाडिक यांनी मोठी संघटनात्मक बांधणी करून विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचे प्रवेश शरदचंद्र पवार गटात घडवून आणल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे संघटनात्मक पातळीवर, सामाजिक पातळीवर आणि त्याचबरोबर पक्षाच्या माध्यमातून जनसामान्यांसाठी आवाज उठवून जगदिश महाडिक यांचं नेतृत्व यशस्वी ठरल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एका सच्चा कार्यकर्त्याला आणि तळागाळातील सामाजिक लोकांची सलोखा जपणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाल्यानं राष्ट्रवादी पार्टीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. Power Marathi news network, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.